रुईचे आजोबा आता पपई खात आहे. रोजच माझ्यासाठी फळं फ्रूट आणतात, तर आता खाऊन राहिले आहेत पपई. मी पण खाल्ली. आता आज रुही येत आहे आमच्यासोबत दवाखान्यामध्ये, येतो बोलत आहे. घरी पण ते खूप त्रास देते बाबाला तिच्या, त्यामुळं तिला घेऊन चाललो आहो आम्ही आज दवाखान्यामध्ये, ECP सेंटरला, अजनीला.
काय घेऊ?
काय ये ग रू? काय 9 वाजले ना, किती वेळ होऊन राहिला. मग तिकडून वेळ होऊन जाते ना. आज सलाईन आहे अजून, सलाईनच्या ना अजून वेळ लागते. मग सलाईनला तर खूप वेळ लागते दोन सलाईनसाठी. रू तिची तयारी झाली आहे. खाना पपई नाही खात का? हा, रुई तयार झाली आहे आमच्या सोबत यायला. तिथे मस्त्या करशील का? एका ठिकाणी बसशील ना? दवाखान्यात चाललो आपण. हा, डॉक्टर इंजेक्शनच देते तिथे. मग असे मस्त्या वगैरे केल्या, एकासारखं टेबलवर बसून जायचं डॅडासोबत. हा, काय काय डॅडाजवळ.
सगळं भूक लागली.
भूक लागली? तिकडे भूक लागन. आता खाऊन घे ना मग, काय खात जायचं. तिकडे भूक लागन का तुला मग? हो, भूक लागन म्हणते तिकडे आताच म्हणून. अगं तू खाऊन घे ना मग पपई गिपई.
बंद केली का तुला?